कधी आसक्ती वस्तूंप्रती असू शकते, तर ती सर्वात प्रारंभिक आसक्ती. त्याच्यानंतर कधी आपण वस्तूंप्रती अनासक्त होऊ शकतो की प्रभूजी मला काही फरक नाही पडत, घड्याळ आहे नाही आहे, नो प्रॉब्लेम. पण साधारण जो एक जनसामान्य आहे त्याला वस्तूंप्रती खूप आसक्ती, मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे. तर आपण भक्ती मार्गावर कधी कधी वस्तूंप्रती अनासक्त होऊ शकतो. त्याच्या वरचा जो एक स्तर आहे आसक्तीचा, तो आहे व्यक्तींप्रती आसक्ती. अर्थातच आता आपण चर्चा केली, भक्तांप्रती नाही म्हणत आहे. एक साधारण कोणी आपला जुना मित्र असेल शाळेतला आणि तो आपल्याला माहिती आहे की तो अभक्त आहे, आणि कधी कधी आपण जेव्हा टीका लावून जातो, तिलक लावून जातो, तेव्हा म्हणतो हे सगळं काय चाललंय तुझं. पण एक लहानपणची मैत्री असते, लहानपणच्या काही भावना असतात, तर एक थोडी आसक्ती असते. तर ती ती सोडणं, वस्तूंच्या आसक्तीपेक्षा सोडणं ती आसक्ती कठीण. आणि आता याच्या ही पण आसक्ती आपण कधी कधी सोडू, वस्तूंप्रती पण मी अनासक्त आहे. आणि जर एखादा कोणी व्यक्ती माझ्या जीवनात होता जो माझ्या भक्तीमधल्या प्रगतीसाठी अडथळा बनतो, तर ती पण आसक्ती मी सोडली. सगळ्यात कठीण आसक्ती म्हणजे आपल्या मतांप्रती आसक्ती. माझं म्हणणं आहे की हे आपण असं करूया, आणि ही जी आसक्ती आहे मतांप्रती ती खरोखरच खूप कठीण आहे सोडणं. कारण आपल्या सगळ्यांना एक खूप ठाम विश्वास आहे, खूप खोल आपल्याला माहिती आहे की मी जे म्हणतोय ते बरोबर आहे आणि मी जसं म्हणतोय तीच योग्य पद्धत आहे. पण भक्ती मार्गामध्ये अनेक वेळा आपण काय म्हणतोय किंवा आपण काय करतोय याच्यापेक्षा आपल्यापेक्षा अनुभवी किंवा आपल्यापेक्षा ज्यांचा दृष्टिकोन अजून एक थोडा रुंद असेल त्यांच्याकडून जेव्हा आपण ऐकू तेव्हा एक लक्षात येतं, मी या दिशेने कधी बघितलंच नव्हतं. दोन व्यक्ती आहेत, तीन आकडा आहे ना, तीन आपण मराठीमध्ये तीन लिहितो, तर दुसऱ्या बाजूने बघितलं तर सहा दिसतो तो. तर एक तिथे उभा आहे, एक इथे उभा आहे. तो म्हणतो हे तीन आहे, तो म्हणतो सहा आहे. तो म्हणतो बघ तू प्रभू आहेस आणि मी तुला वांछा कल्पतरुभ्यता आधीच केलंय, पण तू या गोष्टीवर माझ्याशी भांडू नकोस. तो म्हणतो मी पण तुला वांछा कल्पतरुभ्यश केलंय, पण तू या गोष्टीवर माझ्याशी भांडू नको. हा सहा आहे, तो म्हणतो तीन आहे. आणि हे वाढत वाढत कुठपर्यंत जाईल, हे कधी संपेल, आणि याच्यातून कोण खोटं बोलतोय? खरंय ते. बालपणापासून माहितीये की तो अक्षर तीन आहे आणि त्याला पण बालपणापासून माहितीये की तो अक्षर सहा आहे. याच्यात कोण खोटं आहे? ऍक्च्युली दोघेही पूर्णपणे प्रामाणिक आहेत, दोघेही पूर्णपणे नम्र आहेत, कारण वांछा कल्पतरुभ्य केलं त्यांनी. दोघेही पूर्णपणे सत्यवादी आहेत, सत्य बोलतायत, खरं बोलतोय प्रभूजी, गुरूंची शपथ घेतोय, तीन आहे. आणि तो पण म्हणतो माझ्या गुरूंची शपथ आहे सहा आहे. हे कधी संपणार?
तुम्ही सांगा, हे उत्तर मी नाही देणार, कारण हे भागवतातलं नाही विचारत आहे मी. साधारण हा हा तिसरा माणूस पाहिजे, किंवा तो म्हणेल की हा प्रामाणिक वैष्णव आहे, हा समर्पित आहे, हा पण याने पण वांछाकल्प असं नाही बोलला की मी मी तुला दंडवत नाही करणार, म्हणजे नम्रता आहे, वर्षानुवर्ष सेवा केलेली आहे, चांगला प्रामाणिक आहे. त्याला खांद्यावर हात ठेवून विचारतो, तीन तर आपण असं लिहितो ना रे, नाही मग तू सहा कसं म्हणतोय? मग तो म्हणेल इकडे डावी उजवीकडे नाही लिहिते आपण, आपण डावीकडे लिहितोय. अरे हे तर डावीकडे आहे, पण मला तिकडून उजवीकडे दिसतंय, असं आहे होय. मग हा पण तिकडे येतो आणि म्हणतो अरे हो रे, तुझ्या बाजूने बघितलं तर डावीकडे आहे, माझ्या बाजूने बघितलं तर उजवीकडे आहे. दोघं मिठ्या मारत मारत इथून बाहेर जातील. तर एक तर तिसरा माणूस पाहिजे जो सांगेल की प्रभूजी थोडस इथे या, किंवा दोघांमध्ये जर मैत्री एवढी दृढ असेल तर तो म्हणेल एका क्षणासाठी इथे येशील का, आणि तो म्हणेल की येतो ना, काय प्रॉब्लेम, एका क्षणासाठी यायला काय प्रॉब्लेम. तर थोडस जर आपण त्या दृष्टीने बघितलं तर सोपं जाईल. तर वस्तू सोडणं कठीण आहे, पण वस्तूंपेक्षा व्यक्तीप्रती आसक्ती हे सोडणं कठीण आहे. आणि सगळ्यात मोठी जी आसक्ती असते आपली मतांबद्दल, आणि त्याच्यामध्ये अनेक वेळा ना आपल्याला काही काय म्हणतात त्याच्या मागे कारणं असतात, त्याच्यामागे खरं घडलेलं आहे, काही प्रसंग असतात, पण शेवटी एक थोडंसं बघायला पाहिजे की तोच आकडा कधी कधी वेगळा पण दिसतो. आणि व्रजवासींनी आपण बघू की